भूमिहीन शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, भटके विमुक्त समाज सरकारी वन व महसूल विभागाच्या पडीत जमिनींवर कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेत. परंतु महसूल व वन विभागातर्फे अतिक्रमण हटविण्याची कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई त्वरित थांबवावी या मुख्य मागणीसह प्राउटिस्ट ब्लॉक इंडियातर्फे यशवंत स्टेडियम येथून विधानभवनावर मोर्चा काढण्यात आला. टेकडी मार्गावर मोर्चा थांबविल्यानंतर ज्येष्ठ आंदोलकांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर विविध मागण्यांचे निवेदन संबंधित मंत्र्यांना सादर करण्यात आले.
आरक्षणाबद्दल का बोलता तुम्ही? या फालतूच्या गोष्टीबद्दल का बोलता? विदर्भाच्या प्रश्नावर बोला. त्या प्रश्नावर तर चर्चा करून नाही देणार. आमचा नेता प्रश्न विचारायला तिथं घुसायला लागते त्याले आणि तिथं पोलीसवाले अटक होते. पण काही पोलीसवाल्यांनी का म्हटलं, अरे साहेब म्हणे तुम्ही खरोखर चांगले बोलले म्हणून. त्या साहेबांना म्हटलं, पोरे साहेबांना, तर साहेब तुम्ही खरोखर चांगले बोलले. विदर्भ राज्य आंदोलन समितीने 2023 चा मिशन ठेवलेला स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी. आता हे 15 दिवसाची आमच्याकडे लढाई होती. आज 15 तारीख आहे, पुढच्या 15 तारखेपर्यंत आम्ही हे आंदोलन असं करू.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.